आपल्या सरकारने निर्णय घेतला की आई वडिलांजवळ पैसे नसतील तर काही हरकत नाही, मायबाप सरकार सोबत आहे आणि आपल्या मुलींना पाचशे सात कोर्सेसमध्ये शंभर टक्के फी माफी आपण केली. Doctor, engineer, B B A, M B A, M Phil कुठलाही कोर्स असेल, खाजगी कॉलेजमध्ये देखील आज आपल्या मुलींना एक पैसा भरावा लागणार नाही. दोन दोन लाख रुपयाची मुलींची फी आता राज्य सरकार या ठिकाणी भरेल, हा आपण निर्णय केला. बहिणींनो, आता आमच्या भाच्यांना शिकवा. आता आमची जी भाची आहे तिला हे सांगू नका की बेटा तुझ्याकरता पैसे नाही, तिला सांगा तुझे मामा लोक राज्यात राज्यकर्ते झालेले आहेत, तू चिंता करू नको, तुला आम्ही या ठिकाणी शिकवणारच आहोत आणि तिला तुम्ही शिकवा, ही तुम्हाला माझी विनंती आहे. आणि एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे, आपल्या सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की आपण आता वर्षाला तीन सिलेंडर देखील मोफत देणार आहोत. आमच्या बहिणींना ही देखील मदत करण्याचा निर्णय आपण घेतलाय की आपण आता वर्षाला तीन सिलेंडर देखील मोफत देणार आहोत. आमच्या बहिणींना ही देखील मदत करण्याचा निर्णय आपण घेतलाय. आणि यासोबत सगळ्यात महत्त्वाची योजना जर कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्याची सुरुवात देखील या ठिकाणी झाली.